या ठिकाणचा प्रामुख्याने सारसबागेजवळचा मानला जातो. त्या पुतळ्याला हार अर्पण करण्याच्या प्रमाणे आज शहरामध्ये किमान एक हजार मंडळांनी अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करायची ठरवली आहे. त्यातल्या सा एक वीस बावीस ठिकाणी तर मी जाणारच आहे. तर अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्ताने त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. सर्वसामान्य कामगाराला तुझ्या जीवावर हे जग चालत आहे, तू काम नाही केलं, शेतकऱ्यांनी काम नाही केलं तर हे जग चालू शकणार नाही, असा त्याच्यामधला आत्मविश्वास जागृत करून त्याच्या मनातला जो न्यूनगंड होता तो संपवण्याचं काम अण्णाभाऊ साठेंनी केलं. अतिशय चांगले लेखक होते, अतिशय चांगले कवी होते, त्यांची साहित्य निर्मिती तर मोठीच आहे. मी माजी आमदार आमचे दीपक भाऊ आणि मनसेचे माजी नगरसेवक श्री गवळी त्यांचं कौतुक करेन. त्यांनी आता गेल्या दोन तीन वर्षामध्ये प्रत्येक जयंती पुण्यतिथीला एक लाख लोकांना मिसळ, एक लाख लोकांना ताक असा दर्शनाला येणाऱ्या भाविकांची काही व्यवस्था केली. आजही त्यांनी काही हजार लोक मिसळ गेली, सकाळपासून माझे सात हजार झाली, काही हजार लोकांना मिसळ फ्री देण्याचा कार्यक्रम केला आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो. ॲडिशनली त्यांनी वीस एक हजार पुस्तकं गोळा केली. मिसळ खायची, पाहिजे ते एक पुस्तक भेट म्हणून घेऊन जायची, असा एक अनोखा उपक्रम केला आहे. राज्य शासनाने सुद्धा या अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या आधी जी घोषणा केली होती आर्टीची, जशी बार्टी अनुसूचित जाती जमात अनुसूचित जातींसाठी आहे, तशी मातंग समाजासाठी बार्टी नावाची एक संशोधन संस्था ही सरकारने घोषित केली, त्याला निधी दिला आणि आता मातंग समाजामधले गरीब जे आहेत त्यांना शिक्षणासाठी, व्यवसायासाठी बार्टीमधून मदत मिळणार आहे.
दादा, भारतरत्न द्यावा अशी सुद्धा मागणी होते अण्णाभाऊ साठेंना, काय त्याबद्दल?
एक तीन चार नावं अशी एकाच वेळेला जोडली गेलेली आहेत आणि भारत सरकार लोकशाहीर साहित्य साहित्यिक म्हणजे एका बाजूने ते साहित्यिकही होते, त्यांच्या साहित्यातल्या अनेक गोष्टी अनेक शाहिरांनी वापरल्या, असे सगळ्यांचे आदरणीय आणि प्रामुख्याने श्रमिकांना ज्यांनी उठवून बसवलं, आत्मविश्वास जागृत केला, अशा अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार दिला जावा, भारतरत्नाने गौरव गौरवित केलं जावं, अशी खूप दिवस मागणी आहे. भारत सरकार याचा नक्की विचार करेल. आम्ही सगळेजण, माननीय देवेंद्रजी असतील, माननीय एकनाथजी असतील, माननीय अजितदादा असतील, आम्ही सगळेजण केंद्राशी जोडलेल्या खूप गोष्टींचा पाठपुरावा करतो, त्याचाही पाठपुरावा करतो.
दादा, काल आपण जर.